आज या ठिकाणी वाशिम जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी RP Chavan साहेब यांना आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की आम्ही 22 तारखेला या ठिकाणीच गटविकास अधिकारी मिळण्याकरता या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि या आंदोलनाची दखल म्हणून आम्हाला 23 तारखेला त्या ठिकाणी गटविकास अधिकारी साहेब यांची या ठिकाणी कंकाळ साहेब यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आणि ग्रामीण भागातील सर्व जनतेच्या या ठिकाणी जे काम अडकलेले होते हे आता त्यांची ऑर्डर झाल्यामुळे या ठिकाणी पंचायत समिती मालेगावला गटविकास अधिकारी मिळाल्यामुळे 100% गोरगरीब जनतेचे जे कामं रखडलेले होते हे या ठिकाणी मार्गी लागण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या लढ्याला यश मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्व मालेगाव तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील जनतेच्या वतीने आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी RP Chavan साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.